अध्यक्ष महोदय, बदलापूरच्या बदलापूरच्या घटनेसंदर्भात ही असलेली लक्षवेधी आहे.
बघा ना, वेळ किती झाला.
ह्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये सन्माननीय सदस्य महोदयांनी जी माहिती मागितलेली आहे त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये असलेले जे आरोपी आहेत त्यांची नावं ही कैफ मंसूर शेख, कैफ कैफ मंसूर शेख, के श मंसूर शेख, त्यानंतर उदाली उर्फ सैफ मंसूर शेख, अ, अशा पद्धतीचे हे तीन आरोपी ह्या बदलापूरच्या घटनेमध्ये आहेत.
सर्वांना देता येणार नाही. अध्यक्षांनी अध्यक्षांनी वेळ ठरवून दिलेली आहे, त्या वेळेमध्ये लक्षवेध्या पूर्ण घ्यायच्या आहे. सदस्यांनी सहकार्य करावे.
सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की राज्यामध्ये असे रिपीट ऑफेंडर्स, आपण अ, उत्तरामध्ये ह्या घटनेसंदर्भात अ, उल्लेख करत असताना किंवा उत्तर देत असताना आपण नमूद केलेलं आहे की रिपीट ऑफेंडर्स म्हणजे हा जो कैफ अ, मंसूर शेख जो आहे त्याच्यावरती बारा अशा पद्धतीचे गुन्हे मागच्या दोन हजार सोळापासून ते पंचवीसपर्यंत दाखल आहेत.
सांगा.
आणि म्हणून हे असे जे रिपीट ऑफ रिपीट ऑफेंडर्स आहेत ह्यांच्यावरती ही कडक कारवाई करण्याच्या दृष्टीने आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कायद्यात तो बदल करणं आवश्यक आहे आणि तो बदल पुढच्या अधिवेशनापर्यंत आपण तो बदल आपण, आपण करू असं मी सभागृहाला आश्वासित करतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी जो इथे मांडला आहे की गोरक्षक अ, म्हणजे एकंदरीत काही अशा एन जी ओज आहेत, काही अशा संस्था आहेत ज्या अ, गोवंशावरती ज्या हत्या होत आहेत त्या थांबवण्याकरिता, अ, आपल्या गोमातेचं रक्षण करण्या करण्याकरिता ते सुमोटो तिथे काही अ, माहिती पोलिसांपर्यंत पुरवत असतात. अनेक अशा वेळेला घटना लक्षात येतात की गोरक्षकांच्या माध्यमातून, अशा संस्थांच्या माध्यमातून अशा गोहत्या झालेल्या ट्रक पकडले गेलेले आहेत किंवा तिथे एक चांगली इंटेलिजन्स त्यांची देखील उभी आहे. तर अशाच्या माध्यमातून पोलिसांसोबत चांगलं त्यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे, या दृष्टीने एक आवश्यकता नक्कीच ते कॉर्डिनेशन केलं जाईल. आणि त्यांच्याकडनं ज्या काही माहिती येतील त्या जर का कायद्याची पायमल्ली करून कोणी तिथे गोहत्या करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल आणि एकंदरीत त्यांना I card देता येतं की नाही यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
नाही झालं, उत्तर आलाय, सविस्तर उत्तर आलाय, आता नाही.
मला वाटतं एक मी आमचं सरकार अध्यक्ष महोदय, आमचं सरकार गोहत्येच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे आणि या बाबतीमधील जे काही गुन्हे घडतायत, अशा जे काही जे काही गुन्हे घडत आहेत ते थांबवण्याकरिता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामधील जे काही अनधिकृत कत्तलखाने आहेत ह्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी जी एक स्पेशल ड्राईव्ह घेतली जाईल.